याला टाकलं वाटतं बारीक करून. हो. हा.
झालं का चारा पाणी
हा
ऐका ना मला फोन आला माहेरून मला माझ्या घरून फोन आला मला जायचं बोलवलंय
काय त्या आईचा का बापाचा
आईचं एक बाप आईचं एक बापाचं आहे, पण केलं ना
बरं केला पण त्याच आठ दिवसाला प- पंधरा दिवसाला तुला मायरा काल बोलते बरं तूच सांग कर करमत नाही म्हण लग्न काल करायचं तवाल हा काय लग्न करून द्यायचं आणि पोर आपल्याजवळ ठेवायचे का मग नवऱ्याने काय खायचं रताळ खायचं की हा हाताना अरे वा.
त्याला करमत नाही ना रीत चालू आहे रीत लग्नाची दोन तीन दिवसांनी ती लगेच दहा हाताने एक दिवस होत नाही का तुम्हाला हा?
अरे तू जर महिन्यातून दोन तीन वखत जाती बाहेर हा हा, मी काय करायचं सांग
मी मी संध्याकाळ स्वयंपाक करून ठेवले आताच तर आपण जेवण केलेच आहे.
हा मग शिळा पाक खाऊ का मी रात्री
आता तेच गरम करा ना ते बघा चुलपेटाचे गॅस तर आहे ना आपल्या इथं
हा ना मग तुला तुला काला केलं मी सांग काला केलंय
आता माय माय बाप बी पाहिजेतच ना हो. तुम्हाला कसे तुमचे माय बाप पाहिजे
अरे पण असं चार महिन्यातून सहा महिन्यातून जाते दोन तीन वेळा जाते तू बुरकळती तिकडे बोलते की नाही तर नाही आण इकडेच घे
नाही ना त्यांचं ते न का त्यांना घर सांभाळावं लागत त्यांचं
काय घर कुलूप लावून या म्हणा माक
अहो नाही ना माझ्या भावाचे लेकर त्यांच्याशिवाय राहत नाही तर
नाही नाही, मी नाही जाऊ देणार. मी नाही जाऊन देणार तुला मी सोडणार नाही काय ग तूच सांग तू जर घरात नसते मला करमत आहे का तूच सांग
काय पण मग जायच टायमात का बरं कलकल घालता भांडणं का बरं करता नेहमीच
अरे पण आता नेहमी म्हणजे आता तुझं प्रत्येक टाळाला जायचं जायचं म्हणते हं? मी काय करायचं सांग बरं मला करमत नाही तो
तर मी मी कायमच जाणार आहे का आता एक दोन दिवसासाठी जाणार आहे ना
अरे कायमची नाही जाणार तुम्हाला कळत आहे दोन दिवसाचं नेमकं करते.
अहो माय बाप हे तर बोलतात भाऊ कोण कोणाचे नसतात आजचे दोन दिवस.
अरे दोन दिवस लय वाया जाते बा मग किती कामाची बुड नको होती आपली बाय
बरं त्यांनी एवढं मला एवढं एवढंच एवढं केलं तुमच्या हवाला करून गेलं हा मग
हा मग मग केलं तर म्हणजे काय मग ठेवायची वस्तू राहते का त्यांच्याजवळ
बरं जाऊ द्या मी चालली मी बॅग बिग भरून ठेवली
तुला ना कळतच का बरं नाही का बरं कळत नाही
दोनच दिवस जाऊ द्या ना दोन जास्त ल- लगेच ये.
हा ना पण लवकर पण लवकर ये बरं का मला बाय तुझ्याशिवाय करमणार नाही बघ तुला सांगतो हा
हा चालेल. आता सोडा ना आता का एखादी पप्पी घेता का
बाबडे हा, पपी दे एक पपी दे जाते रे नीट द्या नीट द्या.
झालं ना आता आता सोड आपण पाहिलं शेतात सोडून जाऊ दे अहो बस बस चालली ना बस जाईल ना सोड.
नाही नाही नाही. नाही नाही आई आई लवकर या फोन कर पोहोचल्या हा मग कसं होईल ग दोन दिवस
हा लवकर येते. मी. हा अहो आजच्या दिवस मध्ये दिवस मी परवा सकाळीच टच होते ना हो हो
पाय बरं का वाट पाहिजे तेव्हा दोन दिवस काढणार लय अवघड आहे मावाला बरं
आम्ही
तेव्हा दोन दिवस लई कठीण होती मला बरं अगं एकटं झोपावं लागल उलट पालट कर मानणार नाही मला घर किती मोठं लागेल पाय बरं एक तर पोरस्वार नाही मग पोरस्वार असतं ना मग आम्ही दोघे राहिला असतो पण यांच्याजवळ अरे त्या एवढ्या थंडीमध्ये मी बाहेर झोपू का हा अगं काय बोलती हा उलटे आता टच नाही आल्या बरं जाईल लवकर ये.
जाऊ द्या ना आता जाऊ द्या आता आजची रात्र याच्या जवळ झोपा ना हे वासरू जवळ झोपा त्यांना घरात घेऊन झोपा आजच्या दिवस घरात बांधा
नको टाइमपास करू हं, हं.
आता सोडा ना आता जाऊ तुम्ही सोडसाल तर जाईल ना येऊ का मी सकाळी ना परवा लगेच येते हा, मी संध्याकाळ स्वयंपाक करून ठेवला फक्त उद्याच्या दिवसच काढा
हो, जा, हा? बरं, ये. लवकर ये, फोन करायला लावू नको मला बरं चालेल मग आता करावं लागेल हातानं मग आता काय हा हा मग आता हात आहेच मावेल बघ हा हा मग हा.
हा जाऊ हा चालेल याची काळजी घ्या वाजता चारा पाणी हिंडूच नका इकडं तिकडं हा.
नाही नाही चला आता काय अडचण आहे ना बायको गेली दोन दिवस माहेर संध्याकाळची जेवणाची आता पंचायत झाली त्याला करून ठेवले का आता कोण खात शिळा पाक आता काहीतरी मटण बिटण घेतो जातो बकुळा वहिनी का तिला म्हणा हे करून या जायचं मग आता काय करणार तेवढं एक रात्र निघून जाईल
काय झालं मग जाऊ ना
दिंडीत गेला जायचं की नाही आता पैठणच्या हा?
ए, काय रे
पैठणची नाही त्र्यंबकेश्वरची
राम राम
राम राम काय करू राहिले
काही नाही चाललाय टाइमपास जरा
चालल्या गप्पा
म्हणलं, म- कोणाचे काय झालं
तब्येत बरी नाही माझी सर्दी झाली सर्दी
गँगाना आवाज दिसत नाही का
छे, आहे तू कुठे पेतो रे पाणी याच त्याच
सर्दी झाली सर्दी हा
अरे लय वेळेस सांगितलं बाबा बंद कर रे हे म्हातारी झाले आता सोडून दे मी किती आता हे बाय माझी तब्येत किती मस्त आहे
हा पाहिलं ना अरे अरे हो हो तो कोण तो कोण
काय आता ठणका लावून दाखव आपल्या दोघांमध्ये कोण थकत हा
हाय का हाय का
तो ऐकणारच नाही भाऊ
मी आहे ना बाबा लय रावण्या करतो त्याच्यावाल्या
रेटल का सांगा सांगा रेटल का?
त्याला त्याचे दात गेले पण तरी रेटला नाही
हा
हम्म
अजून त्याचा काय काय पार्ट जाईल तेव्हा तो रेटल
हा
जा दे मर दे कुठे चालला होता इकडे एवढं सांग
हा काय आता भाऊ काय तुम्हाला सांगा मला दुःख आता आता बायको अबा आई हा सांगू राहिलं मग तू काय करतो आता बायको गेली दोन दिवस भाऊ माहेरा आता घरी
अरे मित्राजवळ नाही सांगायचं मग को-
हा मग
काही कोण नाही मावाला करायला काही स्वयंपाक पाणी बरोबर
बरं
हा हा हा.
आता डोकं चालेल तुझी बायको काय घरी
नाही नाही काय प्लॅन आहे का डोक्यात तवाले हा मग प्लॅन करायचा ना बायको गावाला गेली मग काहीतरी प्लॅन कर
नाही काय नाही मग प्लॅन नाही काही काय मग आता काय हाताने करायचं बाईक काय
नाही तर मागायचं गल्लीमध्ये चुटका चुटका
जायला पाय
मग काय
नाही जाऊ हॉटेलीत नाही तर चाल घरी नाही या- याच्या घरी जाऊ तुक्याच्या घरी जाऊ
पैसे नाही ना पैसे पैसे नाही पाय नको मी आता एक डोकं लावणार आहे
नाही हो.
हा
हे बाय मी घरी घेऊन गेलो असतो पण यांची खोड नडती ना
संध्याकाळी ना संध्याकाळी मी ब बकुळा जाणार आहे तिला म्हणून ते करून एवढं मला
हा
हा
तेवढं रात्री निघून जाईल मावाली मरू दे आता बाईक पाच दोन दिवस
हा का जाय जाय जाय.
आम्ही येतो ना जेवायला
काय आला? अरे बाईक पंचायत तुम्ही कुठे येता की काही डोकं लायचं येड्यात म्हणजे सांगायची चूक झाली चाल बोलून बसलो मी आणला बोललं नसतं तर बोललं तर लगेच ते म्हणते आम्ही येऊ का हं?
हा?
अरे काय हा अरे गेलो तिच्या कमी
ए बाबूराव येऊ दे ना आम्हा दोघांना हा.
हा.
पण ती नाही म्हणली रे नाही म्हणे करून नाही जाणार अरे
काय चाल चाल बरं
आयला इतक्यात हा म्हटला आणि काय
अरे विचार आले
काय
पलटी मारतो राव?
अरे फोनवर विचारलं तिला
ए तुझं भागला गण झालं जाय तू
हा काय
तिला फोन विचारलं म्हणलं बकळच करणार आता जाऊ बरं हा.
बरं असं का?
हाताना का
हा तुम्हाला आहे बायका तुम्ही काय टेन्शन घेता
बरं चालेल
नाही नाही या बाय तुला नेलंच तर पण तू खोट गळती ना तुला हे बंद कर म्हणतो हे बंद जर केलं ना तर कोणी जेव घालेल ना राव
हा हा हा.
नाही आम्हाला त्याचशिवाय जमत नाही बाबू बाबू बाबूरावला आणि मला त्याचशिवाय जमत नाही
आणि मग जाय मग मग मी माझ्या घरी नेणार नाही आणि काही नाही. मग तुम्ही आहे ना असेच म- काही करायचं मा-
मग मी.
हा.
हा या मग चांगलं दाबून चपून होऊ दे.
करावं म्हणलं त्याला पाणी नाही भरलं ते म्हणते बारीक बारीक पडले काय ते वड्यात जान दिसाना मला कसं काय करावं आता ते सारे खिडक्या आणि कुडक्या झाल्या ते खिडकी खिडकी काढून टाकी ते मग त्याला पाणी भरलं का मग चांगलं पानं फुटन त्याला इकडे पाहतच नाही ना मोटर चालू नाही केली नाही तर बरोबर भारी पानं आले असते
काय करू राहील बापा वहिनी काय करू राहील
हा काय नाही हे पाण्याच्या वड्या खर्च होत्या काय म्हणतात
हा काय नाही आज तू आकच करायला करायला देशील ना माझ्या म्हणलं आज तू आकच करायला देशील करून असं म्हणतो मी
काय काय करायला काय म्हणून राहील तुम्ही काय करायला काय पण काय बोल राहिले तुम्ही बाबा
आता माय आव माय बायको आहे ना माहेर गेली दोन दिवसापासून हा
मारायला गेले आणि मग तुम्हाला दोन दिवस दम निघा ना काय
नाही अहो, पण दमच नाही का म्हणून तर मग तो आलो
मग असं काय कोणाला मागता का तुम्ही करून दे करून दे म्हणजे काय
काय काय बकुळा वहिनी तुम्ही बोला ते मला काय कळणारच अहो पत्ते तर तुम्ही देत होते नव्हते मला माय बाईक मारा गेलो
म्हणजे काय हो असं कोण जर ऐकलं तर काय म्हणा काय बोल राहिले तुम्ही बाबराव
हा ये कोण ऐकायला काय म्हणून काय काय एवढं काय भीतो
पण मग असं काय बोल राहिले तुम्ही मी देत होती म्हणजे काय अहो, काय दिलं मी तुम्हाला कधी
बरं मग एक मग काय करून दिलं नव्हतं मला तुम्ही किती वेळ दिले करून द्या तुम्ही
काय तुम्ही काय बोल राहिले बा मानावर जर ऐकलं ना तो आवड पडेल बरं तुमची असं नाही कुठं काय म्हणून राहिले तुम्ही
कुठे गेला तो नवरा बरं जाऊ द्या असं काही नाही मी काय चुकीचं नाही बोलत फक्त मला करून दे संपला विषय हा तो नवरा काय करणार तरी यावर ए बाय आजचे दिवस करून दे उद्या माय बायको येणार आहे.
करून दे म्हणजे हो काय करणार मग? तुमची बायको सांगा जायचं ना मारायला काय जायचं
नाही ना घरी गोरं डोर घराला राखण नाही कुणी हा?
राखण नाही
हा म्हटलं मग घेऊ आज बकुळा वहिनी कुणीच करून मग चला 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 वहिनी चला हो चला जेव करू चला.
नाही. हो तुम्ही काय बोल राहिले नाही हो नाही बाई, काय माणूस बाई बळजबरीच तुमची नाही हो मी बंद केला आता नाही देत मी करून जा बरं तुम्ही नाही नाही ते मागच्या वेळेस तुम्हाला मी क- करून देत ते करून दिलं म्या मान्यावराला माहित झालं आणि मग ते किती बोलले मला माहिती का ते ते बाबाचं असं लाड करते म्हणे तू मग?
हा मग म्हणजे? हा काय हा का काय तर वहिनी बघता आता एवढं दे करून मग माझ्या बायकोला मी सांगेल का तू आता सारखी माहेर नको जात जाऊ माहेर करायची पाहिजे तुझी हा खरंच
म्हणजे काय करस पंच बाई काय बोल राहिले बाबराव तुम्ही असं मला मोकळं सांगा बरं
म्हणजे नाही काय मग सांगा तुलाच कळत नाही का सांग बरं हा
हा बा तुम्हाला मागच्या वेळेस मी भाकरी
माझ्या जीवा का पाय नाही कवर मी हाताने करू तूच सांग बरं माझ्या जीवा का पाय मी कवर हाताने करू अहो ती बाहेर गेली ना
काय अहो, बायको आहे तुम्हाला काय हातानं करता मग एक दोन दिवस तुम्हाला हातानं करायला काय
अहो नाही जमले ग. आजच्याच रात्री करू द्या उद्या माय बायको येणार आहे मग उद्या येणार नाही ना तुमच्याकडे मग माझ्या बायको खरंच करून घ्या
नाही हो आजची रात्र मानावर हा बा आमच्या घरी असं चालत नाही हे असं मी काय तुम्हाला करून देणार आमच्या घरी असं चालत नाही मानावर जर माहित झालं ना ते मला माहेरी नेऊन सोडीन नंतर लय ठोकीन मला हे असं आमच्या घरी अजिबात नाही हो काही ब- बोल राहिले तुम्ही.
काय म्हणजे हा का? हा का बरं एवढं दे करू फक्त एवढं दे. एव- एवढं टायमाला फक्त एवढं वहिनी मा- आबाय मा मन नको नाराज करू बरं वहिनी
नाही नाही अजिबात नाही बाई अहो तुम्हाला माहिती का तुमच्या मनाचं तिकडं काहीतरी करा तुम्ही जाय म्हणजे
लय खवळलेलं मी बरं लय खवळलंय शपथ
काला खवळले तुम्ही मी बोलू का माझ्या नवऱ्याला मग मी म्हणेन बाबरा बळजबरी करू राहिला मग घरी येऊन.
दे करून तू. काय वहिनी? पाय एवढं पुढं कधी जाणार नाही पाय बा.
म्हणजे नका येऊ ना मी कुठं तुम्हाला बोलले ते
हा कधी येणार नाही बरं मी काय वहिनी येडपान न करू ये मटण आणले एवढं दे करून मला फक्त हा तुला काय वाटलं
हा म्हणजे मटणाचं म्हणता का तुम्ही अहो, मग नीट बोलायचं ना मग तुम्हाला मी कधी नाही म्हणले का मटणाला
मग तू तर माग आता ते मागा काय म्हणे तुम्हाला मागतो दिला करून तर मा नवरा लय बोलला म्हणे मला.
अहो म्हणजे मानावर माळ करी तुम्हाला माहिती ना मी तुम्हाला मागच्या वेळेस करून दिलं तेव्हा काही तुम्ही होते का ते होते का तर आपण दोघंच होतो मग तेव्हा करून दिलं होतं मग तुमची बायको नसताना असे कार्यक्रम आपण किती राबिले हा?
हा हा रात्री मी रात्रीच यायचं केलं आहे ना असं दोघं खातो हे अर्धा किलो बाकराचं आहे.
मग हा तुमचं भागत आणि मा भागत किती आणलं हा मग बस झालं आपल्या दोघांना चल
हा? काय होतं माहिती का माय बायको नसले का मला माहित राहते आपण बकळा तिकडेच जाऊन कार्यक्रम करू शकतो हा असं आहे.
हा. हा खरंय बरोबर हा.
ते मला बकळा सोडून कोण आहे दुसरं
शेजारी जाऊन कार्यक्रम आहे हा ते एवढी शोध बरं का बाबरा माझ्या घर जर माहीत झालं ना तरी का मानावर लय आहे.
नाही नाही पण याकडे तू काय कर माहिती का माझ्या बायकोला समजून सांग म्हणा अगं तू सारखी काल बाहेर जाते कारण तो नवऱ्यानं प्रत्येकाला मात मटण घेऊन येतो आणि मा नवऱ्याला सण होत नाही हा आणि तो नवऱ्याला लागत खाय प्यायला हा आणि ते आलं का दे करून आणि दे करून सारखं म्हणत राहते म्हणा हा मग आता तो नवरा जर करताना आला हं.
हा हा हे सांगा ना. हा. मला त्रास होतो ना तसा हा बरं. सांगा सांगा माझ्या नवऱ्याला का माहित होऊन बरं का मग माझ्या नवरा याच्यात घेऊ करून
जेव करू चल चल चल. रात्रीचा कार्यक्रम बाहेर झाला करू हा.
आहे ना मग अहो आताच थोडी तुम्हाला मी कायम करून देतो
जाऊ दे बाय बायको नसताना पण तू कार्यक्रम बारी करून देते हा
हा ना आता तुमच्या बायकोला सांगायचं जाऊ नको म्हणून बाई गावाला मला त्रास होतो बरं तुम्ही जा बरं आता आपण मग या असं पण मला भांडे कुठे घासावं लागत लय मोठे निघाते भांडे मग
ब- तुला आ- तुला काय त्रास दिला तोही भागला माय भागला की नाही हा ते बरोबर आता होतच ना आता तोंडाला गोड गोड लागत काय ना मग काही
हो पण बरं झालं मानावर आला नाही घरी नाही तर मग लय राडा झाला असता आपण दोघांनी किती खाल्लं बाबरा एवढं पी- एवढं पीठ दोघाला पुरलं नाही मग
हा ना हा ना एवढं ए, तू आलं हा ना ते बाई बाई.
हे कुठं चाललं बा ना हा बर हा बरं मग या आता तुम्ही हा.
जाऊ दे, तो आता चवच लय ग. आता राहिले असतं वेळ काय ते थोडा आराम करतो ना अगं आराम करतो.
नाही नाही आता काय आला मानोरा येईन नाही हो नाही मी चालले बाहेर बाय कुलूप लावली हा
थोडं पहिले लावलं ठीक आहे. बरं येऊ का बकुळा?
हा हा काय बाबरे बाई याची बायको गेली का माझ्या डोक्याला ताण देतो द्या वहिनी करून आणि द्या वहिनी करून पण एका दिवशी माझ्या नवऱ्याला जर माहीत झालं ना हा बाबराव मटण घेऊन येतो आणि माझ्या इथं करतो खातो माझ्या नवरा तर लय जोडीन मला काही नाही आता मी त्याच्या बायकोला समजून सांगते की बाई जाऊ राव माहेराला जाऊ नको या बाब्याला जीव लावून.